मॅडम, देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशावर एका वकिलाने भ्याड, सनातनी अवलादीच्या वकिलाने एका भ्याड हल्ला केलेला आहे. त्या भ्याड हल्ल्यामुळं देशामध्ये नाही तर जगामध्ये आपल्या देशाचा त्याच्यामुळे कमीपणा येतोय. कारण संस्था आपली आपला देश हा संसदीय संसदीय राज्य आहे. लोकश लोक लोकांच्यासाठी राज्य बाबासाहेबांनी स्थापन केले. संविधान हे देशात हे आपलं संविधान सगळ्यात श्रेष्ठ असताना सुद्धा जगात श्रेष्ठ आपलं संविधान बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे. असं असताना एका वकिलानं, सर्वोच्च मनुवादी वकिलानं, जातीवादी वकिलानं भ्याड हल्ला करणं, सरन्याय सरन्यायाधीशावर भ्याड हल्ला करणं म्हणजे न्यायपालिका हादरून सोडणं. जो देश भारत देश एका न्यायपालिकेवर, एका सर्वोच्च न्यायालयाला हात देशाला हादरवते एखाद्या निकालावर, एखाद्या डिसिजनवर, त्या न्यायपालिकेला हा या एका किरकोळ गोष्टींमुळं हादरा बसलेला, त्यामुळे हा कमीपणाची बाब आहे. मी या भ्याड हल्ल्याचा आणि या गैरकृत्याचा तमाम Republican Party of India Satara जिल्हा, कराड दक्षिण विभाग, कराड उत्तर विभाग विभाग हे सगळे प्रमुख कार्यकर्ते यांच्या वतीने मी जाहीर निषेध करतो आणि आमचं निवेदन त्वरित आपण शासनाकडे कळवावे असं आपली आपल्याला नम्र विनंती. धन्यवाद.